नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर पहिला श्रावणी सोमवार आहे, सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळ सकाळी डब्याची तयारी चालू आहे. श्रावण सोमवार तर सकाळची शाळा आहे. एकीकडे चहा, एकीकडे दूध ठेवले मुलांसाठी, तर सुशीला बनवले. आणि रात्री आपण जे दीपपूजन केलं होतं का, तर आज त्याची सांगता करायचं. तर काय करायचं, तर एखादा दिवा लावायचा आणि अगरबत्ती वगैरे ओवाळायची, हळदी कुंकू वगैरे आपलं व्हायचं आणि त्याच्यानंतर साखरेचा आपलं नैवेद्य दाखवायचा, अगदी साधं सुधं. मगच ना आपली पूजा काढायला आपल्याला म्हणजे परवानगी असते. कधीही रात्री केलेली पूजा थेट काढायची नाही. दिवा बत्ती साखरेचा साधा सुद्धा नैवेद्य दाखवायचा, आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं, अगरबत्ती लावायची, घंटी वाजवायचं आणि त्या पूजेची सांगता करायची, मगच आपली पूजा काढायची बरं का. खूप छान वाटत होतं बरं का, पूजा काढायला नको वाटत होतं, इतकं भारी आपली पूजा अशी वाटत होती. तर पूजा तर काढावीच लागणार आहे. जी काही आपण फुलं वाहिलेली होती, फुलं आणि वाती ते सगळे काढून मी एका कॅरीबॅगमध्ये भरून मी ह्यांना आपल्या गा मळ्याला जाताना एक ओढा लागतो, नदी लागते, तर तिथे आपलं सोडून द्यायचं. तर सकाळ सकाळी आपलं पूर्ण पूजा झाल्यानंतर सगळी देवं आणखीन आजही मी अगदी स्वच्छ असं धुवून घेतले. कालही देवं मी घासून घेतलेली, आजही देवं घासून घेतले. एरवी काय करते, एकदा देव घासलं की दोन ते तीन दिवसांनी घासत असते, पण लगातार आज घासणं झालं, कारण की श्रावणी सोमवार आहे पहिला, त्यामुळं म्हटलं देवं घासून स्वच्छ पुसून असं कोरडे करून ठेवलेले. आमच्या इकडे ना बलुतेदारी पद्धत आहे. तर हे काका गुरव आहे, तर गुरुवाकडं बेल द्यायची पद्धत आहे. तर दर सोमवारी बेल देतात आणि त्याच्या बदले आपण द्यायचं धान्य, परत सगळ्या शेवटी पण द्यायचं. सगळ्या गावाला देऊन आलाय काका?
आता चालू तुमचं घर घेतलं.
पहिलं आमचंच घर घेतलंय. चांगली गोष्ट. अगदी काका टायमिंगला आपलं बेल घे बेलाचं पान घेऊन आले बरं का. दररोज इतकं अट्टहासाने रांगोळी नसते, पण सणावाराला असं एकदम अट्टहासाने मी रांगोळी वगैरे काढते. देवपूजा सगळी झालेली होती, रांगोळी काढणं चालू आहे. आणि आज पहिला सोमवार, तर अभिषेक करते मी दरवेळेस ना आपल्या महादेवाच्या पिंडीला. आणि महादेवाचं पिंडसुद्धा आपल्या घरात आहे. चांगलं स्वच्छ असं आपलं जे घरात तामण असतं धुवून घेतलं आणि महादेवाचं पिंडावरती ना दूध, तूप, मध, फुलं सगळे मिक्स करून मी अभिषेक करत असते. अभिषेक करताना देवाचं, कुठल्याही देवाचं तुम्ही स्मरण करा. ज्या देवाची भक्ती तुम्ही जास्ती करता त्या देवाचे जर तुम्ही स्मरण केलं तरी फळाला येतं. किंवा हर हर महादेव म्हणा, श्री गणेशाय नमः काही म्हणा. तर आज मूठ आहे शिवा मूठ तांदूळ, तर तांदूळ वाहून घेतले आपल्या महादेवाच्या पिंडावरती आणि आपलं बेलाचं पान, हळद, कुंकू असं वाहून घेतलेले मी. आणि परत दुधाचा अभिषेक झाल्यानंतर आपल्या पाण्याने मी आपलं स्वच्छ आपलं पिंड धुवून घेते. तर खूप मन प्रसन्न वाटते बरं का, सकाळी इतकं छान वाटतं ना, अगदी असं खूप मस्त.
तर नेहमीच मी असंच करते बरं का. महाशिवरात्रीला, श्रावण सोमवारी खूप छान वाटतं अशा पद्धतीने पूजा करायला गेलं तर. फक्त इतकंच की गडबड अजिबात करायचं नाही. अभिषेक केल्यानंतर चांगल्या स्वच्छ कपड्याने आपली पिंड मी कोरडी करून घेतली आणि एक छोटंसं माझ्याकडे पाट आहे, खास पूजेसाठीच ते पाट आहे बरं का. असं काही असेल तर ते पाट मी आवर्जून काढत असते. तर परत एकदा महादेवीच्या पिंडाला आपलं हळद कुंकू वगैरे मी वाहून घेतलेलं आहे आणि आपल्या महालक्ष्मीच्या फोटोलासुद्धा लावून स्वतःला मला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. आणि कुठलीही पूजा करताना नेहमी सांगते, आधी देवाला दिवा लावूनच सुरुवात करायचं. आणखीन एकदा मी शिवामूठ आपलं तांदूळ मी आपलं वाहून घेते महादेवाला. तर पाच सोमवार पडलेत, पाच सोमवारी वेगवेगळे शिवामूठ आहेत, त्या त्यानुसार आपलं शिवामूठ आपल्या महादेवाला वाहून घ्यायचं. बेलाचं पान काका अगदी करेक्ट टायमाला आणलेले आहेत, कधी कधी दहा अकरा वाजतेत, पण आज काका खूप सकाळी घेऊन आले, तर बरंच झालं म्हणते. आणि आजची पूजा मांडताना सईपरी नव्हते, हे एक मला खंत वाटत होती, कारण की कुठलीही पूजा अर्चा मांडताना सईपरी माझ्यासोबत साईडलाच असतात आणि त्यांनाही काय गोष्टी माहिती असतात आणि जे त्यांना माहिती आहे ते मला सांगतात. कारण की सईला आणि परला पौराणिक कथा भरपूर आवडतात आणि ऐकलेले पण आहेत कथा, त्यामुळे काही गोष्टी त्यांना माहिती आहे, काही गोष्टी आजी सांगते. आजीच्या घरातला हा एक फायदा, शाळेतसुद्धा मॅडम लोकं सांगतात आणि माझं त्यांचं असं सगळं मिळून आपलं पूजा चालली असते. ठीक आहे, काही हरकत नाही, शाळा आहे, शाळेला तर जायलाच पाहिजे. तर पूर्ण पूजा माझी मांडून झालेली आहे आणि आपलं अगरबत्ती ओवाळून घेते आणि अगदी छान असं आपलं फुलांची रास छान वाटते आज. तर आणि हे एक मनाला शांती की सगळ्या बागेतली फुलं आहेत. सोमवारी मी शक्यतो फराळ करत नाही, पण आईन आणि ह्यांना शेंगदाण्याचा लाडू करून देते. म्हटलं तुमच्याशी शेअर करत करावं. तर गूळ मी अगदी चिरून घेणार आहे आणखीन आणि भाजलेले शेंगदाणे. तर भाजले शेंगदाणे गूळ एकत्र एकदम बारीक पण करायचं नाही, जास्त मोठं पण करायचं नाही, अगदी मीडियममध्ये असं मिक्सरमध्ये कुटं करून घ्यायचं. अजिबात तुपाचा वगैरे वापर न करता असं लाडू वळता येतं सहजपणे.
तर सई परीला वगैरे मी केले, कारण की सई परीला लाडू खूप आवडतात. म्हटलं एक्स्ट्राचे पण चार पाच लाडू करून घ्यावे, जेणेकरून सई परी बिनधास्त खाऊ शकतात ह्यांना आईंना. आणि खाल्लं तर मी एखादं खाईन. शाबू वगैरे मी काहीच भिजत घातलेलं नव्हतं आणि आज महादेवाला पण जायचंय मला.
सकाळचे वाजलेत बरोबर दहा, तर घरातले सगळी कामे झालेले आहेत आणि आज पांढरी साडी घातले, तर आत्ताच घातले मी. तर गावात आपल्या महादेवाचं मंदिर आहे, म्हटलं महादेवाचं दर्शन घेऊन यावं. तर महादेवाच्या दर्शनासाठी असं पंचफाळ घेतले आणि त्याच्यामध्येच ना मी असं तांदूळ अगरबत्ती वगैरे असं घेऊन चालले महादेवाला. आणि महादेवाला नारळ फोडायचा नसतो, तर शेवटच्या सोमवारी आपलं नारळ अर्पण करून यायचं. तर चला गावात जाऊ दर्शनासाठी. आई काय येणार नाही, सईपरी तर गेले शाळेला. तर माझ्या शेजारची जी आत्या आहे, विहानची आजी, विहान, मी, तिची मम्मी असं सगळे मिळून चाललंय. तर ही पांढरी साडी मी गेल्या वर्षी घेतलेली, असं श्रावण महिन्यात घालण्यासाठी, दसऱ्यामध्ये घालण्यासाठी अगदी हलकी फुलकी अशी ना ही साडी आहे. वेअर करण्यासाठी जास्तीचं जड नाही, काय नाही, एकदम चोपून चापून बसते ही साडी.
म्हणतात पांढरे आपले फुलं घेऊन जा, तर आपलं स्वस्तिकचे फुलं आहेत दारात, तर चार घेऊन जाते फुलं. ए झालं का तुमचं विहान? एवढे घेतले, झालं का? बोलू ना जा आजीला, काकी चल म्हणले म्हणा.
आपल्या गावात ना महादेवाचं मंदिर, परत श्रीरामाचं मंदिर, अंबाबाईचं मंदिर एकाच ठिकाणी एका लाईनीत आहे. तर येताना धोत्राचं फुलसुद्धा आणलेलं, अगदी महादेवाला आवडतं आहे. आणि आपलं स्वस्तिकचे फुलं, तर असं पंचपाळात मी तांदूळ वगैरे आणलेलं, दूध वगैरे, आणि आम्ही सगळे मिळून आलेलो. तर पलीकडच्या सासूबाई हे वगैरे आलेल्या. तर बाहेर थोडंसं रांग लागली होती, मंदिर छोटंसं आहे, पटकन आपलं पूजा आवरून जाणं चाललेलं होतं. बघू शकता सकाळी बरेच बायका येऊन गेले, जसं की बेल वाहून गेलेत, परत धोत्राचं फूल वाहून गेलेत, बरं बा बायका दूध वगैरे ना आपलं वाहून गेलेत बरं का मग आपल्या महादेवाच्या पिंडावरती. तर इथं माझं सुद्धा आपलं पूजा करणं चालू आहे.
मंदिरातलं येता येता माझ्या चुलत सासूबाईंच्या घरी आलो, तर त्यांच्या इथे वेल होतं, तर ह्याला म्हणतात कृष्ण कमळाचं फूल. मीही पहिल्यांदाच हे वेल बघितलेलं आहे. अगदी मजबूत असं हे वेल आहे, बघू शकता. बरंच असं खलून वरती वाढून आलेलं आहे. तर परी नेहमीच आणते शाळेतून कृष्ण कमळ, त्यामुळे हे फूल ओळखीचं आहे. पण मला हे वेल माहिती नव्हतं. तर सुगंध तर इतकं चांगलं होतं ह्या फुलाचा, खरंच खूप छान. फक्त लावण्यासाठी वेल जागा ऐसपैस पाहिजे. घरी आल्यानंतर आज गोडाचा काहीतरी करायला पाहिजे म्हटलं. पहिला सोमवार आहे, भरपूर असं विलायचीची पूड आणि साखर घेतले आणि एकीकडे पाक करायला ठेवले. तर मी करायला घेतले गुलाबजामुन. तर साखर वितळेपर्यंत थोडंसं चमचा हलवून घ्यावं लागतं, नाहीतर खाली करपतो बरं का पाकसुद्धा. तर आयतं प्रीमिक्सच वापरते मी गुलाबजामुनचे. म्हटलं खूप दिवस झाले गुलाबजामुन पण बनवलेले नव्हते. तर पाणी घालायचं अगदी साधं सोपं आहे, फक्त थोडं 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 पाणी घालत जायचं, जास्तीचं पाणी पिठात लागत नाही. तर एकसारखं एकसारखं पीठ चोळून घेऊन असं मऊसूत असं मी पीठ मळून घेतलं, जेणेकरून सहज असं आपलं गुलाबजामुन वळता यावं अशा पद्धतीने, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीनं प्रीमिक्स जर असेल तर मळून घ्यायचं. जेव्हा आमची म्हैस होती तेव्हा मी घरातच खरं सांगू तुम्हाला चुलीवरती अबदून अबदून आपलं खवा करायची. खवा केल्यानंतर घरगुतीच आपले गुलाबजामुन बनवायची, बासुंदी बनवायची. पण आता असो, ते गेलेली गेलेली गेली वेळ. तर प्रीमिक्स आता मिळतं बाजारामध्ये. असे गुलाबजामुन झटपट खूप छान होतं. एखाद्या घरी पाहुणे वगैरे आले पटकन बनवायला येतात बरं का. तर फक्त प्रीमिक्सचे गुलाबजामुन करताना इतकीच काळजी घ्यायची. गोळे करताना अगदी छोटे छोटे करून घ्यायचे. बघू शकता तळल्यावर अगदी मोठे होऊन जातात. सुरुवातीला मला कळायचंच नाही, गोळे असे ब बऱ्यापैकी करायचे आणि तळल्यानंतर खूप मोठे होऊन जायचे. पण आता मला बरोबर कळाले बरं का गोळे किती छोटे करायचं आणि कुठे नाही. आज साईपरीची थोडी खूप आठवण आली, कारण की दरवेळेस गुलाबजामुन वगैरे करताना ना खरं सांगू का पाच मिनिटात पोरं वळवून देतात मला. तर आज मी एकटीच वळले गुलाबजामुन. बघू शकता अशा प्रकारे खूप छान असं मुरलेले आपले गुलाबजामुन तयार.
दुपारचे वाजले तीन. गुलाबजामुन वगैरे बनवून घेतलं, थोडीशी स्वयंपाकच तयार केली, जसं की कुकर वगैरे लावला आणि आम्ही चाललोय आता सांगोला. तर सई परीला पैंजण घ्यायचंय श्रावण महिन्याचं. खूप दिवस झालं त्यांच्या पायात पैंजणच नाही. आणि दुसरी गोष्ट थोडीशी ग्रोसरी पण घ्यायची होती. तर असं एक दोन कामं आहेत. आणि श्रावण महिना पण आजच लागलाय आणि छान सोमवार आलाय, पहिला दिवस खूप छान. म्हटलं ह्याच मुहूर्तावर दोघीला छान पैंजण घ्यावं. तर आम्ही आता निघालोय सांगोलला.
माझं एक असं म्हणणं होतं की दोघीला सेम टू सेम पैजण घ्यायचे, नाजूक पण घ्यायचं नाही आणि खूप मोठेही घ्यायचे नाही, मीडियममध्ये. आणि भरपूर असं माझं मोड होतं. तर खरं सांगू का, सईपरीचे जे पैंजण आहेत का त्यांच्या मोडीवरतीच आलेले आहेत. उलट आम्हाला दोनशे ऐंशी रुपये रिटर्न आलेले आहेत. एक रुपये देणं नाही, एक रुपये घेणं नाही. मला सुद्धा मी पैंजण घेतलेलं आहे, पण मी येताना पायात नाही घालून आली. म्हटलं घरी तुमच्याशी शेअर करूनच मग घालावं, तर म्हटलं उद्याच घालावं. मग सईपरीचं मात्र मी त्या काकांकडनंच घालून घेतले. काय होतंय, पोरं सारखं इकडे तिकडे खेळत असतात, शाळेत जात असतात, चुकून पडाबिडायला नको, मग त्यामुळे मी त्यांचं तिथं पैंजण काकांकडनं कडीनं घालून आले. तर ग्रोसरी आणायला जायचं होतं पुढे. तर बघू शका हळूहळू पाऊस येतोय. हळूहळू मरेपर्यंत सांगोल्यात भला मोठा असं पाऊस चालू झालेला होता. काही हरकत नाही. पूर्वी आम्ही गाडीवर जायचो तेव्हा खरं सांगू का खूप अपघात व्हायची. तर ह्या पावसाळ्यातला म्हणजे गाडीत जाताना तर ह्या पहिला पाऊस होता जेव्हा सईपरी संघ होते, तर इतकं काही वाटलं नाही. तर ग्रोसरी घ्यायला आलोय. बऱ्यापैकी बरीच गर्दी होती, कारण की सणासुदीचे दिवस आजपासून चालू झालेले आहेत. तर सगळ्यांची लगबग जशी आमची खरेदीची काही ना काही होती तशी इतर लोकांची सुद्धा होती. तर इथं आलोय आम्ही ग्रोसरीसाठी. तर सईपरी आम्हाला मदत करताय, जे काय घ्यायचं आहे मला घ्यायचे, मला घ्यायचे, मी ट्रॉली घ्यायचे, असं दोघींचं चालू होतं. नागपंचमी आहे म्हटल्यानंतर मेहंदी, नेलपॉलिश, लहान मुलांची पिना हे गच्च भरलेलं होतं बरं का, ज्या आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो तेथे. आणि सईपरीला खायचं होतं आईस्क्रीम, थंडीत नको बोलताना मुलं म्हणाले खातोय, तर शेवटी मुलांची इच्छा पूर्ण करणं हे आईवडिलांचं काम असतंय. पण तब्येतीला सांभाळून त्यांना सांगितलंय, पण आता आईस्क्रीम पाहिजेच म्हटल्यानंतर आईस्क्रीम दिलंच. बघू शकता सांगोल्यात भला मोठा पाऊस पडला. जेव्हा आम्ही गावी निघालो तर अजिबात पाऊस नाही, एक थेंब सुद्धा पाऊस नव्हता. तर बघा इथलं इथंच एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरावर आम्ही पुढे मागे होतोय, तर अजिबात पाऊस नव्हता. घरी आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागली. कुकर लावलेला, एकीकडे मूग भाजून लावलेलं, भात लावलेलं कुकरमध्ये, आणि बटाटा पण शिजवून घेतलेला, उडदाचे पापड सुद्धा मी तळून घेतले खाण्यासाठी. शेवटी म्हणलं सोमवार आहे, काहीतरी व्हायलाच पाहिजे. तर आधी म्हटलं बटाट्याची भाजी करून घ्यावी. तर बटाट्याच्या भाजीला परत मुगाचं मला सरबत रस्सा करायचा होता. कांदा, टमाटर, कोथिंबीर, कढीपत्ता याची सगळी मी तयारी करून ठेवलेली होती. नेहमीप्रमाणेच मी भाज्या बनवून घेतले, जास्तीचं असं काही नाही त्यात.
फक्त इतकंच की हिरवी मिरची न वापरता ह्याच्यामध्ये काळं आणि लाल तिखट टाकलं थोडंसं झणझणीत चमचमीत होण्यासाठी. अशा पद्धतीने सुद्धा बटाट्याची भाजी खूप आवडते मुलांना आणि खरंच खूप छान झाली होती सुद्धा. सई आणि परी बनवल्यानंतर एकदा खाल्ले, परत आमच्याबरोबर जेव्हा आम्ही सोमवार सोडला रात्रीचा नऊ वाजता तेव्हा सुद्धा आमच्या बरोबरीनं खाल्ले. ते इतकं त्या दोघांना बटाटा अशा पद्धतीनं आवडला. तर तुम्ही पण थोडं थोडं वेगळ्या पद्धतीने करत जावा. तर थोडं थोडीशी आपलं पद्धत थोडं चेंज करायचं, मुलं आवडीनं खातात. लागलंच म्हटलं आता मुगाची भाजी करावी, जी बटाटा करण्यासाठी मी आपलं टमाटर, कांदा, कढीपत्ता बाजूला काढून ठेवता तेच मी त्याला वापरले. आणि आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट तर मी आधीच करून ठेवते, त्यामुळं मला कितीही घाई गडबडनं जरी स्वयंपाक केला तर अजिबात प्रॉब्लेम येत नाही. पूर्वनियोजन आपण केलेलं असते ना, त्यामुळं गडबड होत नाही. किती जरी काही असेल पटकन आपलं काम होऊन जातं. तर घरचा काळा मसाला हे नेहमीचं जे काय आहे तेच घातले. आणि हिरव्या मुगाची भाजी खरंच खूप छान होते. फक्त इतकंच की जेव्हा कुकरला आपण शिजायला टाकतो ना त्यावेळेस मूग मात्र छान व्यवस्थित भाजून घ्यायचं, अजिबात म्हणजे कच्चं बिच्चं ठेवायचं नाही. एकसारखं भाजलं जसं आपण शेंगदाणे भाजतो त्या पद्धतीनं मग कुकरला लावून घ्यायचं. आणि कधी कधी मी जसं आपण अख्खं मसूर शिजवताना कांदा टमाटा टाकतो, मूग शिजवताना मी तसंही टाकते, पण आज खूप गडबड झाली होती. पटकन भात, मूग आणि बटाटा मी कुकरला लावून घेतलेलं होतं, कारण की आम्हाला यायला संध्याकाळी वाजले होते सहा आणि आधीच मी गुलाबजामुन करून ठेवले होते गोडाचं, त्यामुळे मला इतकं काही अवघड पडलं नाही. हे बघा रात्रीचे नऊ वाजले होते, तर ह्यांना ताट केले मी. छान अशी मुगाची सरबरीत रस्सा भाजी, गुलाबजामुन, बटाट्याची भाजी, उडदाचे पापड, चपाती, भात. विशेष ह्या ताटातलं जर बोललं, मी माझ्या हाताने लावलेला मळ्यातला मुळा पहिला सोमवारी खायला आला, ह्याच्यासारखं आनंद कुठेच नाही. आपणच लावलेल्या बियाची भाज्या आपण खाणे म्हणजे त्यातलं त्यातलं सुख म्हणजे ते लावणाऱ्यालाच माहिती. गुलाबजामुन सुद्धा खूप छान असं मुरलेले आहेत. तर दिवस माझा आजचा पूर्ण मळ्यात न जाता अगदी बिझी असा गेलेला आहे. बघू शकता गुलाबजामुन मस्त असं आपलं मुरले गेलेले आहेत. कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्की सांगा.